प्रत्येक मोहिमेच्या आधीची मायक्रो प्लॅनिंग हे शिवरायांच्या यशाचे रहस्य, शिवव्याख्याते नितीन बानुगडे पाटील यांचे भुसावळ येथील व्याख्यानात प्रतिपादन. मातृभूमी चौक, भुसावळ येथे 8 फेब्रुवारी रोजी स्वर्गीय ओंकार देवाजी पाटील यांचे प्रथम पुण्यस्मरणानिमित्त प्रणिता प्रतिष्ठान आयोजित ऐसा राजा होणे नाही या छत्रपती शिवाजी महाराजांवरील व्याख्यानात बोलताना प्रख्यात व्याख्याते, इतिहास अभ्यासक प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी संपूर्ण परिसर शिवप्रेमात भारावून टाकला होता. या कार्यक्रमात वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजय सावकारे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते, तर व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष मिलिंद धर्माधिकारी व सेवानिवृत्त मुख्याध्यापिका श्रीमती कुंदाताई पाटील आदी उपस्थित होते. प्रस्ताविक संस्थेचे सचिव भानुदास पाटील यांनी तर स्वर्गीय ओडी पाटील यांचा परिचय विवेक कुलकर्णी गुरुजी यांनी करून दिला. सूत्रसंचालन डॉक्टर गिरीश कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री सुनील इंगळे, योगेश बारापात्रे, शिरीष पाठक, प्रवीण पाटील, डॉ प्रशांत जयस्वार, अभिषेक पांडे, गणेश नागणे, विकास भराडे, संदीप पाटील, अभिषेक पाटील, स्वरूप पाटील, श्रेयस महाजन, विनय कुलकर्णी, विनीत कुलकर्णी, रमेश भिडे, दिनेश पाटील, भूषण राणे, राजू अंदुरकर, चंदन चौधरी, सोनू नागणे तसेच सौ अनिता कुलकर्णी, सौ हेमांगी धर्माधिकारी, सौ पल्लवी इंगळे, सौ संध्या महाजन, श्रीमती संगीता पाटील, सौ वैशाली पाटील, कृपा धर्माधिकारी, सौ जयश्री काळवीट, अपूर्वा चौधरी, मृणालिनी चौधरी, विश्वश्री पाटील यांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
दादांनी सन्मार्गाला लावले. खानदेश परिसरात स्वामी विचारांचा दादांनी विशेष प्रचार आणि प्रसार केला. व्यक्तिगत जीवनातील मोठमोठ्या आघातांना हसत हसत सामोरे जात.
विविध आघाड्यांवर काम करत असताना आमचं मुख्य लक्ष जे आहे, त्यामध्ये आम्ही विविध कार्यक्रम त्यामार्फत आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये पालकांचं प्रबोधन, व्यसनमुक्ती, भुसावळसाठी जी गरज आहे ती निसर्गाच्या दृष्टीने पर्यावरणाचं संरक्षण, आध्यात्मिक कार्यक्रम, रुग्णसेवा अशा विविध माध्यमातून आम्ही कार्यक्रम आयोजित करत असतो. आणि त्यातल्या त्यात सर्वात आमचा जो भर असतो तो मुख्यत्वे व्याख्यानांवर.
पण तरी कितीदाही ऐका, महाराजांबद्दल कितीही काही ऐकलं तरी ते कमीच वाटतात आणि दरवेळेस असा एक नवीन हुरूप येतो. तर पुनश्च तुमच्या मुखातून महाराजांबद्दल काय नवीन अजून ऐकायला मिळतं त्याची आम्हालाही उत्सुकता आहे आणि भुसावळकरांनाही उत्सुकता आहे.
त्यांचा त्याग केल्याशिवाय राष्ट्र उभाच राहत नाही. हे कोण समर्पण असेल? प्रिय पत्नीचं निधन झालंय, तो सैतान अफजल खान स्वराज्यावर धडका मारतोय. स्वतःच दुःख बाजूला सारलं आणि महाराज निघाले. तान्हाजी हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहत होते. स्वराज्यासाठी हा राजा स्वतःच दुःख बाजूला सारतो. पत्नी जाऊन काही दिवस नाही झाले आणि हा आपल्या राजांचं हे सगळं तानाजीने डोळ्यांनी पाहिलंय, म्हणून तर पोराचं लग्न काढल्यावर हा तानाजी लगेच गरजला, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाच. आणि पंताजी म्हणाले, महाराजांना सय्यद बंडाची भीती वाटते. महाराज सांगतायत त्यांना बाहेर काढा, मग आम्ही आत येऊ. खान मोठ्याने हसला, म्हटला महाराज सय्यद बंडालाच घाबरतायत, आपल्या पुढं काय टिकणार. मानसिक खच्चीकरणाची नीती आहे. खान आणखी गाफील झाला, सय्यद बंडा त्याला घाबरतायत. त्यांनी सय्यद बंडाला बाहेर जायला सांगितलं आणि मग महाराज दमदार पावलं टाकत निघाले. खान समोर आला, दोन पावलं पुढे झाला, भाऊ फैलावले, आओ शिवाजीराजे. आणि भेटीसाठी राजे पुढे आले, खानाच्या मिठीत गेले, खानाचे भाऊराजांच्या पाठीवर पडले, दाव पडला, जोर वाढला, मिठ्यावणी गेली, राजे गुदमरले आणि त्याच वेळी खानाची कट्यार राजांच्या मस्तक अंगरखा पडत सटकली. दगा जाणवला, वाघनिका निघाली, खुपसली खानाच्या पोटात, दगा करत खान कडाडला. तोच डाव्या भैयातला बिचवा महाराजांनी परत खानावर उगारला, खान कोसळला. पण त्याचवेळी कृष्णाजी वास्कर धावला, राजे फुले, कृष्णाजी कापला, सय्यद बंडा पुढे झाला, आपला दांडपट्टा महाराजांच्या गर्दनीवर चालवणार. तो जीवा महालाच्या दांडपट्ट्याने सय्यद बंडा हात वरच्यावर छटला आणि इतिहास पुटपुटला, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी.